हॅलो पाक्या, अरे रातची लय दारू झालती राव मला. तुला म्हणलं होतं मागून की मला नाही घ्यायची, आता बळजबरी पाजली तो. एक खंबा लय होतो यार दोघांमध्ये. एक तर मला रात्री सगळे कुत्रे रस्त्यानं मागं लागले, ह्या पंख्याचं त्या पंख्यावर होत घरी आलो. घरी आल्यावर बायको ना काही मला खाय म्हणलं नाही. हा, आणि सकाळी उठल्यावर पोटात काही नव्हतं तर सगळा हँगओव्हर आला. आता मला काहीच नाही सुधरू राहिलं. आता मला 90 प्यायची आहे. माझ्याजवळ पैसे नाही आता. तू काय कर, तुम्हाला 90 पाच चकण्यापुरते आहे माझ्याजवळ. हा हा.
सोनूच पप्पा, कोणाला बोलवत होते तुम्ही?
मित्र आहे ना आपला पाक्या.
मग ते काय चकना खंबा काय आहे?
चकना पाक्या आहे ना मग मित्र.
हा.
त्याच्या घराच्या समोर खंबा आहे लाईटीचा. रातच्या वाऱ्यात तो पडला ना खाली.
बाई.
त्याच्या घरची लाईट गेली, मला जाणं पडन, बरोबर आहे ना?
आणि का तुम्ही त्याला मागून 90 90 काय म्हणतो ते?
अगं आता त्याच्या घरचा खंबा पडला.
हा.
त्याला आणि मला आम्हाला दोघायला उचलणार आहे का तो?
नाही.
बरोबर आहे, उचलणार आहे का एवढा मोठा खंबा?
नाही मग.
तर मग त्यांना 9 टी 9 म्हणजे किती?
9.
हा, तर असे 9 मित्राला बोलवलं त्यांना खंबा उचलाला. पण आम्ही काय म्हणलं त्याला की आम्ही 9 जण येतो. टी टी म्हणजे काय?
चहा.
चहा.
हं.
तो आम्हाला 90 पाच असं मी चकना पक्याला म्हणलं.
हा.